नमस्कार, फॅक्ट चेकर लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या.
सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, आमच्या सगळ्यांच्या मायमाऊली मीनाताई ठाकरे. आत्ताच खानोलकर साहेबांनी माझ्या वतीने जी जी आश्वासनं आपल्याला दिली त्या व्यतिरिक्त या वसईमध्ये 29 गावं जी वगळायची आहेत महानगरपालिकेमधून ती वगळण्यासाठी प्रयत्न करणार. 69 गावामध्ये पाण्याच्या टाक्या बांधल्या गेलेल्या आहेत. त्या पाण्याच्या टाक्यामध्ये घरांना पाणी देण्याचा प्रयत्न करणार आम्ही. विरार वसईला संघाई बनवण्याचा जो मानव संघाई तर बनवू शकले नाही, परंतु विरार वसईला पाण्यात डुबवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना आपण संपवून ह्या विरार वसईमध्ये खाड्यांमध्ये भराव करून ज्या इमारती बांधल्या गेल्यात त्याच्यामुळे आपल्या किनारपट्टीचा जो भाग आहे अर्नाळ्यापासनं ते झाईपर्यंतचा, पावसाळ्यामध्ये ह्या किनारपट्टीच्या भागामध्ये घरोघरी पाणी साचतं आणि ते पाणी न जाण्यासाठी आपण वॉटर लॉकिंग सिस्टम आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे विरार वसई पाण्याखाली कसं जाणार नाही ह्याची आपण दक्षता घेणार आहोत. असे अनेक उपक्रम आहेत, जसं की या विरार वसईमध्येच येऊन माननीय माजी मुख्यमंत्री आपले सगळ्यांचे लाडके नेते उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी एका हॉस्पिटलचं उद्घाटन केलं होतं, परंतु त्या हॉस्पिटलचं उद्घाटन झाल्यानंतर काही लोकांनी त्यांना विरोध करून ते अद्यापही बांधले गेलेलं नाही आहे. ते पुन्हा आपण काम चालू करणार आहोत. इथे या विरार वसईमध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल, आगरी, डोंगरी आणि नागरी असा जिल्हा आहे, परंतु तिथे एकही मेडिकल कॉलेज नाही आहे. आपली सगळ्यांची मुलं प्रायव्हेट कॉलेजमध्ये 10-10 लाख रुपये डोनेशन देऊन जातात, परंतु जर का आपण एक इथे सुसज्ज असं मेडिकल कॉलेज बनवलं तर आपली मुलं तिथे त्या कॉलेजमध्ये शिकतील आणि चांगले डॉक्टर्स वगैरे बनतील. त्यामुळे आपण इथे एक मेडिकल कॉलेज बनवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. खानोलकर साहेबांनी बऱ्याच काही माझ्या वतीने तुम्हाला आश्वासनं दिली, ती मी पूर्ण पाळण्याचा प्रयत्न करीन आणि त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ लाभावी अशी मी इथे विनंती करते. खासदारकीची उमेदवार मी जरी असली तरी आपण सगळेच खासदारकीचे उमेदवार आहात असं समजून आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहे.
एक विनंती आहे, म्हणजे सूचना आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडनं की आपली जो प्रचार चालला आहे तो आपण आपण करतो, तर त्याच्यामुळे पुढचा प्रचार जो असेल त्यांचं म्हणणं आहे की सगळेजण आपण एकत्र राहून करूया. त्या ह्या सूचनांचं आपण सगळेजण पालन करूया. जास्त बोलणार नाही कारण पुढे पण दौरा आहे, त्याच्यामुळे इथेच तुमची रजा घेते आणि आपली सगळ्यांचीच मला साथ लाभेल आणि दिल्लीच्या तख्तावरती आपण मला बसवाल ही अपेक्षा ठेवते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, चला.
चला चला चला.